तुझं नाव?
अक्षय.
आडनाव?
मस्के.
गाव?
एकंबा.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.
राज्य?
भारत.
राज्य रे. बरं, देश?
देश भारत.
प्रधानमंत्री?
नरेंद्र मोदी.
हां. हां. राष्ट्रपती?
द्रौपदी मुर्मू.
हां. आणि मुख्यमंत्री? मुख्यमंत्री कोण आहेत आपले?
एकनाथ शिंदे.
हां, बरं बरं. अं, महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर?
कळसुबाई.
भारतातलं सर्वात उंच शिखर?
केटू.
बरं. भारतातली सर्वात लांब नदी? भारतातली सर्वात लांब नदी?
गंगा.
हां. महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी?
गोदा.
गोदा.
नाही.
हां, गोदाच. पुढं काय?
गोदावरी.
हां. महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर? महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर?
केटू.
के टू भारतातलं आहे रे, महाराष्ट्रातलं? एश.
कळसुबाई.
हां. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठं पडतो?
आंबोली घाटात.
आणि भारतात सर्वात जास्त पाऊस कुठं पडतो?
माशील रानात.
बरं. जगातलं सर्वात अ, मोठं वाळवंट?
सारा.
अरे वा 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 वा. आणि भारतातलं वाळवंटाचं नाव काय? बरं. राष्ट्रीय पक्षी?
मोर.
अ, राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय फूल?
कमळ.
राष्ट्रीय फळ?
आंबा.
राष्ट्रीय खेळ?
हॉकी.
हॉकी. हॉकी की हॉकी?
हॉकी.
<laughs> बरं बरं, चालेल. बस बस.